हे बघा, अशा प्रकारे मासे पकडतायत, थोडेसे पकडले आहेत. हे बघा, हा बघा. तर मित्रांनो, welcome back to my YouTube channel. Mi Kokani rohan आणि आज आपण चाललोय मोठ्या नदीवरती, जिकडं आपली पालखी आली होती. आणि इकडं काल आपण बघितलं, ह्या नदीवरती गेलेलो, पाणी आलं नदीला, त्या नदीला पण पाणी आलं असेल. तर आता आपण तिकडं चाललोय मासे पकडण्यासाठी. तिथं आपल्या गावातली पोरं गेलेली आहेत, चार पाच जण आहेत आणि आता आपण पण चाललोय. बघू पुढं आता मासे पकडायचे प्लॅनिंगमध्ये. ते सगळं साहित्य घेऊन आलेले आहेत आणि आता ते पुढे गेले. आमचं थोडं काम होतं म्हणून आम्ही मागं थांबलो होतो आणि आता आपण चाललोय. चला, नांगर धरतायत, चल चल, इकडं पण नांगर धरतायत, हे बघा. आणि आपण आता मंदिराच्या इथं आलेलो आहे. तीनच बैलगाड्या नांगर धरतायत. आता आपण नदीच्या इथं आलोय आणि तिकडे सगळी पोरं आहेत आणि लय पाणी वाढलेलं आहे. ते बघा, त्या साईडला पण दिसतंय बघा, हे बघा, लय पाणी वाढलेलं नदीचं. तर जायचं आता कुठनं? हे बघा, साईड साईडने एकदम ह्याला चिटकून चिटकून. ए, इथनं मी कसं येऊ? थांबे, अरे तुझे पाय, ओय. हे बघा, पाय अख्खे खाली गेले. हे बघा, तिकडे पोरं आंघोळी करतायत आणि हे बघा, इकडं मासे बिशे पकडतात. आता आपण पण त्यासाठी आलोय, ते येतात म्हणून. ते बघू काय भेटतायत का. ते बघा, ते बघा, जाळे बिळे लावतात ते.
माझ्या कोकणचो रुबाब भारी.
हे बघा, अशा प्रकारे मासे पकडतायत, थोडेसे पकडले आहेत. हे बघा, हा बघा.
अरे हॅलो, काठी कुठं आहे?
तर मित्रांनो, आता नदीवरती आपण गेलो होतो, तिथं मासे काय लय भेटले नाही. पाऊस पाहिजे नव्हता थोडा अजून, पावसात जर आपण पकडले असते भेटले असते. तेव्हा बारीक बारीक मोठे मासे नाही भेटले. ह्यावेळेस तो बारका झिलाच घेऊन आले होते आणि ती मोठी नेट पण नाही आणली, आणणार होते पण नाही आणली. आता चाललो आम्ही घरी. तर चला, लवकरात आपण भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये.